माझे मृत्यूपत्र, मार्च 1910. ह्याप्रमाणे सावरकरांनी वहिनींना धीर देणारे पत्र पाठवले. पण पुढे जॅक्सन वधाची झळ सावरकरांपर्यंत पोचली. पुढे तेही तापाने आजारी झाले. ह्या स्थितीतही सावरकरांनी लंडनमध्ये राहणे ठीक नव्हते, म्हणून त्यांच्या मित्रांनी त्यांना जानेवारी 1910मध्ये पॅरिसला नेले. पण पॅरिसच्या त्या वातावरणात सावरकरांचे मन रमेना. आपले सहकारी संकटात असताना आपण तेवढे परदेशात सुरक्षित राहावे हे त्यांना योग्य वाटेना. इकडे हिंदुस्थानातही जॅक्सन वधाची चौकशी चालू असता अनंत कान्हेरे यांनी वापरलेले पिस्तूल परदेशातून सावरकरांनी पाठवले आहे असे दिसू लागले. त्यामुळे मुंबईचे governor George Clark, Lord Sydenham यांनी मांटगोमरी या दंडाधिकाऱ्यांना सावरकरांच्या विरुद्ध आरोपपत्र लिहिण्यास सांगितले. ही सूचना 17 जानेवारी 1910ला केली गेली. 22 फेब्रुवारी 1910 सावरकरांवरील आरोपपत्र सिद्ध झाले. ते इंग्लंडला पाठवण्यात आले. सावरकरांना पॅरिसला राहणे बरे वाटत नव्हते आणि त्यात भर म्हणून लंडनमधील अभिनव भारत शाखेत घुसलेल्या ब्रिटिश हेरांनी सावरकरांच्या जिवलग मित्रांच्या नावे तार करून तातडीच्या नि महत्त्वाच्या कामासाठी सावरकरांना लंडनला बोलवले. इतके दिवस ब्रिटिश हेरांना चुकवणारे सावरकर शेवटी त्यांच्या या जाळ्यात फसले. 13 मार्च 1910ला ते लंडनला पोहोचले, तोच त्यांना अटक करण्यात आली आणि त्यांना चौकशीसाठी बंदिवासात ठेवण्यात आले. ह्या बंदीगृहातून सावरकरांनी त्यांच्या वहिनींना एक पत्र पाठवले. ह्या पत्रात त्यांचा आत्मविश्वास नि हौतात्म्य ह्यांचे सुंदर दर्शन आहे. हे पत्र माझे मृत्यूपत्र या नावे प्रसिद्ध आहे. ते मार्च 1910मध्ये सावरकरांनी लिहिले. वैशाखींचा कुमुदनाथ नभात हासे, यशचंद्रिका धवल सौधतली विलासे, घाली स्वये जल जिला प्रिय बाळ लोभे, जाई फुले परिमले सुमनात शोभे, आले घरी सकल आप्त सुहृदय जीवाचे, आनंदमग्न कुल गोकुल काय साचे, आदर्श दीप्ती सुचिता धृती यौवनांचे, पाहून जे तरुण मंडळ कीर्ती नाचे, प्रेमे हृदय विकसली नव यौवनाच्या, गंधे सुवासित उदात्त सुसंस्कृतीच्या, दिव्यालता तरुसी जे गृहबाग झाला, ज्या पौर हर्षित वदे जनधर्मशाला, सैपाकत्वा निजकरे कुशले करावा, प्रेमे तुझ्या अधिकची सुरसाल व्हावा, संवाद सर्व मिळुनी करिता नितांत, जेवा वयासी बसलो जई चांदण्यात, श्री रामचंद्र वनवास कथा रसाला, की केवे देश इटली रिपुमुक्त झाला, तानाजीचा समरधीर तसा पवाडा, गावा चितोडगड वा शनिवारवाडा, झाली कशी प्रियकरा आपुली अनाथा.
दुर्दास्य खिन्न शरभिन्न विपन्न माता, शोके विवंचुनी तिच्या जई मोचनाचे, केले अनंत तरुणा उपदेश साचे. तो काळ रम्य मधुरा प्रिय संगती ती, ते चांदणे नवकथा रमणीय रात्री. ते ध्येय दिव्य निज मातृ विमोचनाचे, तो उग्र निश्चयही ते उपदेश साचे. झाल्या तदा प्रियंकरासह आणा भाका, त्या सर्व देवी वहिनी स्मरती तुम्हा का? बाजी प्रभू ठरू वदे युवसंघ सर्व, आम्ही चितोर युवती युवती सगर्व. की घेतिले व्रतन हे आम्ही अंधतेने, लब्ध प्रकाश इतिहास निसर्गमाने. जे दिव्य दाहक म्हणून असावयाचे, बुद्धयाची वाण धरिले करी हे सतीचे. ज्या होती ते प्रियजनासह आणा भाका, त्या ते स्मरोनी मग सांप्रत हे विलोका. नाही पुरी उलटली जरी 8 वर्षे, तो कार्यसिद्धी तुकी मन कान हर्षे. आसे तू पर्वत उचंबळला प्रदेश, वीराकृती धरित टाकुनी दिनवेश. भक्तांची या रघुपती झुलतात झुंडी, जाज्वल्या होय ही हुताशन यज्ञकुंडी. तो यज्ञ सिद्ध करण्यास्तव उग्र दीक्षा, जे घेती येई तत्कृतीची परीक्षा. विश्वाची या अखिल मंगलधारणाला, बोला असे कवण भक्ष हुताशनाला. आमंत्रण प्रभू रघुत्तम सोडित आहे, दिव्यार्थ देव अमुचे कुलसज्जा आहे. हे साध्वी गर्जुनी असे पहिल्या हवीचा, हा ईश्वरी मिळवला आम्ही मानसाचा. धर्मार्थ देह वदलो ठरले नितांत, ते बोल फोल नच बालिश बायकात. ना भंगली भिवनिया धृती यातनांना, निष्काम कर्मरती योगही खंडिलाना. ज्या होती तै प्रियजनासह आणा भाका, केल्याची सत्यकृतीने आजी या विलोका. दीप्तानलात निजमातृ विमोचनार्थ, हा स्वार्थ जाणुनी आम्ही ठरलो कृतार्थ. हे मातृभूमी तुझला मन वाहियले, वक्तृत्व वाग्विभवही तुझ अर्पियले. तू तेची अर्पली नवी कविता रसाला, लेखाप्रती विषय तूची अन्य ज्ञाला. त्वच थंडिली ढकलिले प्रिय मित्रसंघा, केले स्वय दहन यौवन देह भोगा. त्वत्कार्य नैतिक सुसंमत सर्व देवा, तत्सेवनीच गमली रघुवीर सेवा. त्वच थंडिली ढकलली गृहवितमत्ता, दावा नलात वहिनी नवपुत्र कांता. त्वच थंडिली अतुल धैर्य वरिष्ठ बंधू, केला हवी परमकरुण पुण्यसिंधू.
त्वचथंडिलावरी बळी प्रिय बाळ झाला, त्वचथंडिली भगवता मम देह ठेला. हे काय बंधू असतो जरी सात आम्ही, त्वचथंडिलीच असते दिधले बळी मी. संतान या भरतभूमीस 30 कोटी, जे मातृभक्ती रत सज्जन धन्य होती. हे आपुले कुलही त्यामधी ईश्वरांश, निर्वंश होऊनी ठरेल अखंड वंश. की ते ठरोही अथवा न ठरो परंतु, हे मातृभू आम्ही असो परिपूर्ण हेतू. दित्ता नलात निज मातृविमोचनार्थ, हा स्वार्थ जाळूनी आम्ही ठरलो कृतार्थ. ऐसे विवंचुनी अहो वहिनी व्रताते, पाळोनी वर्धन करा कुल दिव्यते ते. श्री पार्वती तपकरी हिमपर्वती ती, की विस्तवात हसल्या बहु राजपूती. ते भारतीय अबला बलतेज काही, अद्यापि या भरतभूमीत लुप्त नाही. हे सिद्ध होईल असोची उदार उग्र, वीरांगने तव सुवर्तन हो समग्र. माझा निरोप तुझ येथुनी हाच देवी, हा वत्सल तुझ्या पदी शीर्ष ठेवी. सप्रेम अर्पण असा प्रणती तुम्हा ते, अलिंगन प्रिय करा मम अंग नेते. की घेतले व्रतन हे आम्ही अंधतेने, लब्ध प्रकाश इतिहास निसर्गमाने. जे दिव्य दाहक म्हणून असावयाचे, बुद्ध याची वाण धरिले करी हे सतीचे. चिरंजीव प्रभाकर हा सावरकरांचा पुत्र. ते लंडनमध्ये असतानाच तो जव्हार येथे देवी येऊन मरण पावला. श्री गणेश दामोदर सावरकर थोरले बंधू, डॉक्टर नारायण दामोदर सावरकर धाकटे बंधू, सौ यमुना माई विनायक सावरकर पत्नी.